जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट बोलले, काय प्रत्येक क्षण महत्वाचा आहे का नाही? महाराज महत्वाचा आहे, पण त्यातली त्या अत्यंत महत्वाचा जीवनाचा असू द्या नाही तर सत्याचा असू द्या, महत्वाचा का आहे? ओ काय महत्वाचा आहे? शेवट महत्वाचा आहे. काय महत्वाचा आहे? शेवट महत्वाचा आहे. शेवट आणि मग जमलं का आता? हा, मुरलेलं लोणचं म्हणायचं याला. कसलं कसलं लोणचं? मुरलेलं मुरलेलं लोणचं कुंकून बी खाता येतं, ही ध्यानात ठेवा महाराज. माणूस पहिल्यांदा मधला मसाला हाणते, अहो महाराज मसाला हाणते, मसाल्यात काही वाटाणा गेली कातड खाते, त्याच्यात बी काही वाटाणा गेली मधली ती मज्जा, त्याच्यात बी काही वाटाणा गेलं की केसाळ्याहून दाताळ फिरवते माणूस असं, आणि त्याच्यात बी काही वाटाणा गेलं की पाण्यात बुडू बुडू चुकीत ही मुरलेलं असलं असतं, ही ध्यानात ठेवायचं. लक्षात आलं का? हा, आणलं का नाही डाव? हा, असं असतंय ते. शेवट तो भला, जीवनाचा शेवट महत्वाचा आहे. ही सगळी प्रमाण भरपूर द्यायचे महाराज, तुम्हाला बी आले ना तुम्ही बी द्यायचे. मी भजनाचा चाहता माणूस आहे, मला येत नाही काही, पण मला ऐकायचा नाद आहे, त्याच्यामुळे बिनधास्त प्रमाण म्हणायचे. नसलं बी बसत तरी देत जा, मी असं वरून घेत जाईल, काही अडचण नाही त्याची एवढं. हा, फक्त हाताला येईल तसं देत जा, म्हणजे हाताला बी आलं पाहिजे असं धरायला. हा, प्रमाण बिनधास्त म्हणायचे, पण लोक लय आंबट होऊ नयेत म्हणून चाली सिंगल करायच्या. विठ्ठल नाही पुन्हा लोकांनी म्हणणं यार की सर भजनावरीच गेलं रे, असं बी होऊ नये, बरोबर आहे का? शेवट तो भला, जीवनाचा काय महत्वाचा आहे? ओ काय महत्वाचा आहे शेवट? आपल्या सत्याचा काय महत्वाचा आहे? आणि माणसं म्हणतात नाही आठ दिवस कमीत कमी शेवटाला तरी ये ना, तसं असतंय. शेवट महत्वाचा आहे, गरजेचा आहे ना. महाराज म्हणतात त्याच्यासाठी ये रवाउगी खटपट, त्याच्यासाठी लई कुठाने निळोबाराय बोलून गेले, नाना साधनाच्या केल्या खटपट, त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण सगळ्याचाच शेवट गोड होईल असं सांगता येतंय का? ओ बोला, सांगता येतंय? ओ गांगडे महाराज बोला, होतंय शेवट सगळ्याचा चांगला? कुणाला वाटत नाही? मला वाटतंय शेवट चांगला व्हावा. कुणाला वाटत नाही? काय करायला वाटत नाही का? वाटतंय. माईकवाल्याला वाटत नाही का? इन्यावाल्याला जॅकेट घालणार आली वाटतंय वाटतंय ना, असं दिसायला जॅकेट असलं असतंय की. फक्त फरक एवढा आहे, त्याला जॅकेट आहे मला पाकिट आहे, असं आहे, बाकी काही नाही महाराज, बदल काही नाही. कसं वजनात दिसायला लागले, असं ओरिजिनल दिसलं पाहिजे, शोभलं बी पाहिजे. ह्या दोघाला शोभून दिसतंय काही का असं. हा, इकडे लक्ष द्या. प्रत्येकाला वाटतंय आपला शेवट चांगला व्हावा, पण महाराज म्हणतात त्याच्यासाठी शेवट गोड करण्यासाठी, शेवट चांगला होण्यासाठी चालू जाणे वाट. ज्या रस्त्यानं आपण शेवट चांगला करण्याकरता गणेश महाराज निघालो होतो, थोडं लक्ष दिलं की कळतंय. ज्या रस्त्यानं आपण निघालो ना तो रस्ता जरा बेकार आहे. ऐकायला का रस्ता कसा आहे? बेकार आहे. बऱ्याच जणांची त्या वाटेतच वाट लागून गेली, असला बेकार रस्ता आहे. चांगल्या चांगल्याची वाट लागली, एवढा बेकार रस्ता. कोणाला बी वाटतंय आमचं चांगलं व्हावं, पण रस्ता बेकार आहे. चालू जाणे वाट, त्याच्यातून पलीकडे जाणारा ऐसा विरळा एखादा, अवविरळा पावे विरळा पावे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे. विरळा पावे विरळा पावे आणि अवघड गोवे शेवटीचे. शेवटचं कोडा अवघड आहे मला प्रत्येकाने. तुकोबाराने उदाहरण दिलं स्पष्ट. तुकाराम महाराज म्हणले हिवाळा संपत संपत आला की उन्हाळ्यात आंब्याला मोहर लागतो का? ओ बोला की आंब्याला मोहर लागतो का तुमच्याकडे? ओ बॅटरीवाले बोला, लागतो का? तौर तौर आता उजळत आहे बघा, तौर आंब्याला तौर लागतो, मोहर लागतो. एक जण म्हणला, ओ महाराज हे सगळे महाराज मंडळी तुमच्या इथं आलेत ना सप्त्याला, तेवढे आमच्या इथं आमरस जेवायला घेऊन या. म्हणजे कसं काय गावात कुणाच्या आंब्याला मोहर नाही मला तेवढा तौर आमच्या आंब्याला आलाय. बोलणं खरंय का? ओ खरंय का? नाही नाही, तुकोबाराय किती स्पष्ट. मोहराईशी फळे नाही आली काही गळती, वदशी येती थोडी, हो नाश आई मोहराईशी फळे नाही आली काही गळती, वदशी नाश आई.
काय संतांचे शब्द गोड आहेत महाराज. इकडे लक्ष द्या, आपसात बोला, इकडे लक्ष द्या. मोहराईशी फळे नाही, जेवढा मोहर आहे तेवढी फळं लागतील का सोमनाथ महाराज? नाही. बरं आलेच तर आली काही गळती, निम्मी त्याच्यातले गळून जाते, तर निम्मी शेजारी छानते. हा आंबा हे आम तोडून जेवायला नाही म्हणाव का, खायची जिनस आहे ना रे, काय का नाही माणसं नाही म्हणता येत नाही. पण सगळ्याच आंब्याला पहाड लागतो का? पक्व दशी येते थोडी, मोजक्या आंब्याला पहाड लागतो. बाकीचे आंबे पिकू घालण्यासाठी कुठे टाकायची पद्धत आहे तुमच्याकडे? आ काय म्हणले? पाचाटाची आहे का शब्द? आडीच आडीच आहे ना. आणि गात्या बी आडीच आलाय की तुकाराम महाराज वडवळीला आलते काय की एका दिवशी, बरोबर आहे का नाही? अहो आडीच ठेवायचे. आता सगळे जाणकार आहेत तर मुरलेले, पंच्याहत्तर वर्षाचा सप्ताह इमानदारीनं उत्तर द्या. प्रतिष्ठान नगरी जवळ सगळे शिकलेले, मला उत्तर द्या. आडीच सगळे आंबे पिकत आहेत का? बोला, ओ बोला, आडीत पिकत आहेत सगळे? पिकत आहेत का? अहो आडीत काही काही नासत येत नाही, कळलं तुम्हाला? आता सोपं करतो नामदेव महाराज. काही काही पिकायच्या टायमाला नासत येत, अजून बी नाही कळलं का? अहो काही काही पिकलंय पिकलंय म्हणायच्या टायमाला भासकुनी पोट जात. जुने म्हणते ते ही नासलंय बाजूला काढ, ही चांगल्याला नाशवीन. आणि जेवढे नासले तेवढे जेलमध्ये. कशाला नाव घ्यायचंय कुणाचं? कहा बी नासावा महाराज, पण पिकायच्या टायमाला नासू नये. आधी नासलं ना माणूस तेवढा भाग काढून टाकते, इजळलंय रे जरा इजळलंय, आहे का शब्द तुमच्याकडे? जरा इजळलंय रे, अरे कमी जास्त होतच असतं, एखादा तुकडा नासला असेल ती काढून टाक बाजूला. येरी नासलं तरी बी बा तुकडा बाजूला काढा येतो, पण पिकल्यावर नासलं की पुन्हा पर्याय नाही. मग कव्हा बी नासावं पण पिकल्यावर नासू नये. कशासाठी बोलायलो? हुकी आली का मला? हो आधी नको, हुकी आली मला. बोलायला कशासाठी? शेवट गोड करणं महत्वाचं आहे, शेवट चांगलं होणं महत्वाचं आहे. पण सगळ्याचा होतोय? ओ बोला, होतोय सगळ्याचा? होत नाही मला, एखादा असतो. पण कसं असतंय आता एक मिनिट, शेवट चांगला होणं महत्वाचं आहे, गोड होणं महत्वाचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण एक महत्वाचं आहे काय? आ शेवट गोड होणं महत्वाचं आहे, पण शेवट नेमका कुणामुळे गोड होतो हे बी बघावं लागेल.
शेवट होतो.
तुझी आणि गोड म्हणून तुझी आली गोड म्हणून.